वसमत येथे भव्य बहुजन परिषद व सामूहिक विवाह सोहळा दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी वसमत येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक राहुल गुप्ता, जिल्हाधिकारी हिंगोली यांची प्रमुख उपस्थिती ला- राहणार आहे. सत्कार मूर्ती श्रीकृष्ण कोकाटे, जिल्हा पोलीस अधिकारी हिंगोली, अंजली रमेश, मुख्य कार्यकारी अधिकारी. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक मार्गदर्शक भदंत पय्याबोधी महाथेरो खुरगाव. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती उपस्थिती अर्चना पाटील, पोलीस अपर अधीक्षक हिंगोली, मुख्य कार्यकारी अधिकारी शेगुलवार साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी विकास माने साहेब, वसमत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर वाघ साहेब, समाज कल्याण आयुक्त यादव गायकवाड, वसमत तहसीलदार श्रीमती शारदा दळवी, जीवनकुमार कांबळे, तहसीलदार कळमनुरी, समाज कल्याण अधिकारी राजू येडके, वसमत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री उमाकांत तोटावाड, शिक्षण अधिकारी तानाजी भोसले, D Y S P Rajkumar Kendre, doctor Ramdas Dhonde, माजी तहसीलदार एन जी खंदारे व इतरही मान्यवर या कार्यक्रमाला मोठ्या प्र प्रमाणे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर चळवळीचे बुलंद आवाज विकास राजा नागपूर व तसेच महाराष्ट्रातील ख्यातनाम गायिका अश्विनी रोशन यांचा बुद्ध व भीमगत भीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्की.
क्रांतिकारी जय भीम. आज वसमत येथे मागील सहा वर्षापासून अ, आयोजित करण्यात येणाऱ्या बहुजन परिषदेच्या नियोजनासंदर्भामध्ये महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं. अ, स्पष्टपणे या ठिकाणी उद्देश हा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म त्याचबरोबर तथागत भगवान बुद्ध यांचा संयुक्त जयंती महोत्सव एकत्रित एका स्टेजवरती आयोजित करण्याची ही जी संकल्पना आहे, मागच्या सहा वर्षापासून या माध्यमातून आपण हा कार्यक्रम आयोजित करतोय. यावर्षीसुद्धा या कार्यक्रमाचं आयोजन पूर्ण जिल्हास्तरीय अ, स्तरावर या ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं अ, दिनांक अठ्ठावीस रोज बुधवारी अ, दुपारी चार ते सहा वाजेपर्यंत भोजनदान असणार आहे. सहा वाजता सामूहिक विवाह सोहळा असणार आहे आणि सात वाजता अ, आपल्या जिल्ह्याचे अ, जिल्हाधिकारी आदरणीय राहुलजी गुप्ता साहेब हे या बहुजन परिषदेचं उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे एस पी आदरणीय अ, राऊत साहेब, श्रीकृष्ण कोकाटे, सॉरी श्रीकृष्ण कोकाटे साहेब, अ, त्याचबरोबर शिवसाहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि सात वाजता लगेच उद्घाटन झाल्याच्या नंतर महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक विकास राजा, फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा झुंजार आवाज आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सध्या ख्यातकीर्त असलेल्या अश्विनी रोशन यांच्या दुहेरी दुरंगी जंगी मुकाबला समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या सर्व कार्यक्रमाचं स्वरूप या ठिकाणी आदरणीय प्रभाताई खंदारे या परिषदेचे अध्यक्ष असणार आहेत. त्याचबरोबर या संयोजन समितीचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी बाबूरावजी वाटोरे सर, त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय गोविंदा काका धायजे असतील, आमचे आदरणीय शरद कांबळे सर असतील, सखारामजी काळे सर असतील, सिद्धार्थजी खंदारे असतील, त्याचबरोबर वाघमारे साहेब असतील, हे जे कर्मचारी आहेत, रिटायर आजी माजी कर्मचारी, हे या संयोजन समितीमध्ये प्रामुख्याने पुढाकारान आहेत. या ठिकाणी मी आजच्या या मिटिंगच्या माध्यमातून आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातीलच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभरातील फुले शाहू शिवाजी महाराज बसवेश्वरांच्या विचारधारेला मानणाऱ्या सर्व जनतेला मी या ठिकाणी विनम्र अशी विनंती करतो आहे आणि विनम्रपणे अठ्ठावीस तारखेला वसमत येथे जिल्हा परिषद मैदानावरती होणाऱ्या बहुजन परिषदेला आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याची विनंती करतो आहे. सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम.
क्रांतिकारी जय भीम. येत्या दिनांक अठ्ठावीस तारखेला वसमत येथे भव्य बहुजन परिषद व सामूहिक लग्न सोहळा या कार्यक्रमाचा आपण गेल्या सहा वर्षापासून नियोजित असा कार्यक्रम आहे आणि याही वर्षी बहुजन परिषदेच्या कार्यक्रमासंदर्भात जे आज बैठकीचं छोटेखानी आयोजन केलं होतं आणि या बैठकीच्या आयोजनामध्ये म्हणजे खरंच एक बहुजन परिषदेचं आज खरं स्वरूप आलं की आजच्या बैठकीमध्ये म्हणजे सर्वच समाजातील बहुजन समाजातील कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते सर्वच जण उपस्थित राहिलात. खरंच आजच्या बहुजन परिषदेला जे की मुकुंद भाऊनं सांगितलं मागचा कार्यक्रम दहा हजार त्याच्यापेक्षा वीस हजार अशी संख्या जास्तीत जास्त संख्या या बहुजन परिषदेमध्ये जिल्हाभरातून उपस्थित राहणार आहे आणि जिल्हाभरातून कार्यक्रमाला उपासक वर्ग तर उपस्थित राहणारच आहेत, पण त्याचबरोबर सामूहिक लग्न सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त संख्येनं या सामूहिक लग्न सोहळ्यासाठी वधूवरांनी सहभागी व्हावं. कारण जे लग्न समारंभात आता सध्याच्या काळात या महागाईच्या काळात जो अनाठाई खर्च चाललाय हा अनाठाई खर्च आपण कुठंतरी थांबवला पाहिजे. बहुजन याच्यात होरपळल्या जात आहेत तेही कुठंतरी थांबवणं ही काळाची गरज आहे. या माध्यमातून आम्ही गेल्या वर्षीपासून या बहुजन परिषदेमध्ये एक नव्यानं संकल्प केला की म्हणजे जे आपण एवढा खर्च करतो, बहुजनासाठी प्रबोधनाचं काम करतो, त्याचबरोबर प्रबोधनाबरोबर आर्थिक जे होणारं नुकसान आहे, आर्थिक होरपळ थांबावी यासाठी आम्ही मागच्या वर्षी बहुजन परिषदेमध्ये संकल्प घेतला आणि मागच्या वर्षीपासून आम्ही याच्यामध्ये सामूहिक लग्न सोहळ्याचं आयोजन करून मागच्या वर्षी पंधरा जोडप्याचं लग्न लावून दिलं. याही वर्षी दहा जोडप्यांची आतापर्यंत नोंदणी झाली, इथून पुढे आणखी होतील. अशा पद्धतीनं जास्तीत जास्त याच्यात सहभागी व्हावं आणि बहुजन परिषदेला हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावी हीच सर्वांना विनंती करते. कारण बहुजन समाजाचं प्रबोधन म्हणून विकास राजा अश्विनी रोशन यांच्या माध्यमातून जो गीतगायनातून प्रबोधन होणार आहे, तेही प्रबोधनासाठी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं ही सर्वांना मी विनंती करते, आव्हान करते आणि इथंच थांबते. पुन्हा एकदा जय हिंद.